नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त कारल्याची भाजी. तर आज नवीन रेसिपी घेऊन आलेली मी. तर बघा, इथे मी चार कारली घेतलेली आहेत आणि ही कारली मी मस्त ग्रेव्ही तयार करून मसाल्याची बनवणार आहे आज. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला मग करूया सुरुवात. तर मी आज मस्त ग्रेव्ही तयार करून काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहे आज मस्त. तर इथं ग्रेव्हीसाठी साहित्य घेतलेले आहे मी. इथं कांदा घेतलेला आहे मी मोठा साईजचा एक अख्खा कांदा आणि असा उभा चिरून घेतलेला आहे तो मस्त. इकडे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. लसणाची एक गड्डी घेतलेली आहे आणि जिरं घेतलेलं आहे. तर मी हे दोन ते तीन माणसांना पुरेल असं एवढी भाजी बनवणार आहे आज. तर बघा, मी इथं कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मस्त. आता आपण हे पाण्यामधून काढून घेऊ, कारण कारल्यांना माती वगैरे असते, म्हणून दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे व्यवस्थित, माती निघून जाते. मग बघू शकता मी खाली माती आहे. आता मी या कारल्यांना असे उभे चीर मारून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, जसं आपण अख्खे वांग्याची भाजी करतो त्याच प्रकारे कारल्याची सुद्धा बनवणार आहे मी. असे पूर्ण उभे चीर मारून घेणार आहे. चार ते पाच चिरा करून घ्यायच्या आहे मस्त. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही सुद्धा करून बघा. तर बघा, मी अशा प्रकारे चिरा मारून घेतलेले आहेत. बघा, अशा चिरा मारून घेतलेले आहेत मी. तर पूर्ण आता कारले मी अशीच चिरून घेणार आहे. परत मी अजून एक कारलं तुम्हाला चिरून दाखवते. बघा, अशा प्रकारे चिरा मारून घेतलेले आहेत मी मस्त. तर बघू शकता तुम्ही, मी असे पूर्ण कारल्यांना अशी उभी चीर अशा मारून घेतलेल्या चिरा. आणि ही बी मी काढणार नाही, कारण कोवळी बी आहे. हे बघा, मी त्याच्यामुळे बिया काढणार नाही, तुम्ही काढू शकता बिया. आता मी ते एक छोटंसं भांडं घेतलं आहे, कटोरं, याच्यात पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे.
आणि थोडीशी हळद. हे पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे कारले चिरले ते कारले आता या पाण्यात ठेवायचे आहेत. अर्धा ते पाऊण तास ठेवायचे आहे. तुम्ही एक तास बी ठेवलं तरी चालेल. आता ह्या पाण्यात छान असे अर्धा अर्धा तास ठेवायचे आणि त्याला आता झाकून देऊ आपण. आता आपण कारले पाण्यात ठेवलेत अर्धा तास, तोपर्यंत इथं कांदे वगैरे भाजून घेऊ आता आपण, कारण आपल्याला मस्त ग्रेव्ही तयार करायची आणि मसाल्याची भाजी बनवायची म्हणून. आता हे कांदे छान असे भाजून घ्यायचे आहेत. छान असा लाल कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचे मस्त. तर पाहू शकता तुम्ही, छान कलर आलेला आहे मस्त. आता आपण हे कांदे काढून घेऊ. आता आता खोबरं पण भाजून घ्यायचं आहे अशाच प्रकारे. तर बघा खोबरं पण छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. तर बघा मी अशा प्रकारे खोबरं आणि कांदे भाजून घेतलेले आहेत. मी अशा खोबरं आणि कांदे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे कारले काढून घेऊ आता, कारण अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. छान असं पाणी निथरून घ्यायचं आहे. आता आपण हे कारले नॉर्मल तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता त्याच्यात एक पळी तेल घालायचं आहे. तेल पाहू शकता तुम्ही छान गरम झालेलं आहे. आणि आता याच्यामध्ये जे कारले आपण चिरले होते ते कारले थोडे तळून घेऊ.
तर बघा, मी छान असे तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. पाच मिनिटात आपण शिजवून घेऊ आता हे कारली. आता कारली शिजत आहेत तोपर्यंत आपण आता आपले जे कांदे खोबरं भाजले ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. इथं खोबरं घेतलं होतं ना, आता याच्यातच कांदे टाकून घेते मी. जिरं आणि लसूण ते सुद्धा त्याच्यातच ॲड करायचं आहे. मी इथं थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर ते छान आता असं बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं मी पाणी घालणार आहे, जास्त नाही, थोडंसं घालायचं आहे ना. आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे दळून घेतलेलं आहे, मस्त बारीक करून घेतलेलं आहे वाटण. आता आता आपण कारले बघू शिजले का बरं. तर बघा छान शिजलेले आहेत कारले मस्त. आता आपण हे कारले काढून घेऊ. आता आता आपण ज्या काही कारले शिजवले त्याच कढईत आता तेल एक्स्ट्रा घालणार आहे मी अजून, कारण आपण ह्याच कढईमध्ये भाजी बनवणार आहोत. तर मी याच्यात दोन पळी तेल घातलेले आहे आणि आपण जो मसाला तयार केला होता तो आता त्याला छान असा परतून घ्यायचा आहे. ग्रेव्ही तयार केली होती. आता ही ग्रेव्हीसुद्धा छान अशी तेलामध्ये छान चार ते पाच मिनटं छान भाजून घ्यायची मस्त, जोपर्यंत काळपट कलर येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायची.
खूप छान लागते ही भाजी, तुम्ही सुद्धा करून बघा. ज्याला कारल्याची भाजी आवडते तो सुद्धा आवडीने खाईल अशी ही भाजी आहे. तर पाहू शकता तुम्ही, थोडासा कलर चेंज झालेला आहे आता ग्रेव्हीचा. तर बघा छान तयार झालेली ग्रेव्ही मस्त आणि कलरही थोडासा नॉर्मल काळपट झालेला आहे आता ग्रेव्हीचा. आता आपण याच्यात तिखट टाकू एक चम्मच आणि आपला जो घरगुती मसाला असतो काळा मसाला तो एक चम्मच, थोडीशी हळद. छान आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक चम्मच थोडंसं बेसन पीठ, कारण ग्रेव्ही येण्यासाठी. तर हा छोटा चम्मच घेतलेला आहे मी बघा. आता हे छान असं परत दोन ते तीन मिनटं मी भाजून घेणार आहे व्यवस्थित. तर छान असं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. जे बेसन पीठ टाकलं आहे ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे, गठोळी वगैरे नको पाहिजे त्याच्यात. तर बघा मसालासुद्धा कढईला सोडतोय. तर आपला मसालासुद्धा तयार झालेला आहे, मस्त ग्रेव्ही तयार झालेली. आता मी थोडं मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून त्याला धुवून घेतलेलं आहे आणि ते पाणी टाकायचं थोडंसं. त्या पाण्यातच थोडं शिजवून घेऊ आपण अगोदर.
तर बघा छान शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यात जेवढं आपल्याला पाणी लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच टाका. तुम्हाला घट्ट लागते का पातळ लागते भाजी त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. आता मी दोन माणसांना पुरेल एवढीच भाजी बनवणार आहे, तर त्याच्यामुळे मी थोडीशी ग्रेव्हीचीच बनवणार आहे, थोडी घट्ट. आता याच्यामध्ये आपण जे कारले घेतले होते ते टाकायचे. आता आपण जेवढे कारले घेतले तेवढे टाकू आता या रस्स्यामध्ये. आता मीठ टाकायचे चवीनुसार आणि थोडीशी कोथिंबीर. आता परत त्याच्यावर पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि झाकण मी पूर्ण नाही ठेवणार आहे. बघा या साईडला थोडं उघडंच ठेवायचं आहे, कारण भाजीला छान तरी येईल. आणि आता आपण पाच मिनिटं परत शिजवून घेणार आहोत मस्त. आता पाच मिनिटानंतरच बघू. तर पाच मिनिटं झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. तर तयार झालेली आहे भाजी मस्त आणि छान तरीसुद्धा आलेली आहे, बघू शकता तुम्ही. एकच नंबर झालेली भाजी. तर एकच नंबर झालेली आपली कारल्याची भाजी, पाहू शकता तुम्ही. छान शिजलेली पण आहे मस्त आणि तरी खूप छान आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि ग्रेव्हीची भाजी कशी झाली कारल्याची काळ्या मसाल्याची तेही सांगा. धन्यवाद.